हिवाळा सुरू झाला की आपल्या सर्वांनाच आठवतो तो म्हणजेच गाजराचा हलवा. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात लाल रंगाचे फ्रेश गाजर येतात. अशा वेळेस आपण हा भन्नाट चवीचा गाजराचा हलवा नक्कीच बनवू शकतो. तर आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये रेस्टॉरंट स्टाईल अगदी क्रीमी, दाणेदार आणि लाल रंगाचा चवदार गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी 1 किलो इतके लाल रंगाचे गाजर घेतलेले आहे. घेतलेले संपूर्ण गाजर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घेतले. हलवा बनवण्यासाठी लागणारे गाजर आहेत ते शक्यतो लाल रंगाचे घ्यायचे, त्यामुळे हलवा अगदी लाल रंगाचा बनून तयार होतो. घेतलेले गाजर आपल्याला स्वच्छ धुवून पुसून झाले की लगेचच त्याच्यावरची साल काढून घ्यायची. पिलरच्या मदतीने आपण याची पटकन साल काढू शकतो. अशी ही गाजरांवरची साल काढली तर गाजरांवरचे जे काही केसर आहेत ते निघले जातात. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने बघा, मी एका गाजराची साल काढून घेतली आणि त्याच पद्धतीने मी दुसरं देखील गाजर साल काढण्यासाठी घेतलं. तर याच पद्धतीने मी संपूर्ण गाजरांवरची साल काढून घेते. इथं बघा, संपूर्ण गाजरांवरची साल काढून घेतली. त्यानंतर हे गाजर आणखीनच लालसर रंगाचं दिसू लागलेलं आहे. आता गाजरांचे देठ आणि थोडासा शेंडा आपल्याला कट करायचा आहे. गाजराचा देठ कट करूयात. शेंडा चांगला असेल तर कट नाही केला तरी चालू शकतं. इथं बघा, शेंड्याला गाजर थोडंसं खराब झाल्यासारखं दिसत आहे, त्यामुळे मी ते थोडं थोडं कट करून काढते. याच पद्धतीने मी संपूर्ण गाजरांचे देठ आणि शेंडे कट करून घेते. इथं बघा, सर्व गाजर आहेत ते व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतले. त्यानंतर आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. गाजर किसण्यासाठी तुम्ही किसणीचा वापर करा किंवा अशा प्रकारे फूड प्रोसेसर वापरला तरी चालू शकतो. गाजर किसण्यासाठी किसणी वापरली तर जास्त वेळ जातो, त्याचबरोबर मेहनत देखील जास्त लागते. जर का तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर हे गाजर शक्यतो त्यामध्येच किसून घ्या, पटकन किसून होतात अगदी काही मिनिटांमध्येच. इथं बघा, फूड प्रोसेसरमध्ये 1 किलो गाजर अगदी काही मिनिटांमध्येच मी किसून घेतलेले आहे. हलवा बनवण्यासाठी लागणारं गाजर आपल्याला अगदीही बारीक किसणीने किसायचं नाही, नाहीतर आपला हलवा पानसट बनून तयार होतो. थोडंसं मोठ्या किसणीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने गाजर किसून झालेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये 1 चमचा इतकं साजूक तूप घातलं. तूप छान गरम झालं की यामध्ये किसून घेतलेलं संपूर्ण गाजर घालते. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. अधूनमधून हलवत अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी हे गाजर आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचं. असं हे किसलेलं गाजर परतून घेतलं तर त्यामधला कच्चापणा दूर होतो. गाजर परतून झालं की यामध्ये आपल्याला दूध घालायचं. 1 किलो गाजरांसाठी बरोबर आपल्याला 1 लिटर इतक्या दुधाचा वापर करायचा आहे. इथं मी फुल फॅट म्हशीचं 1 लिटर इतकं दूध यामध्ये घातलं. दूध घातल्यानंतर याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तापवून घेतलेलं दूध आपल्याला हलव्यामध्ये घालायचं आहे. निरसं दूध वापरू नका. इथं बघा, दूध घातल्यानंतर याला छान उकळी काढून घेते. उकळी काढल्यानंतर याला अधूनमधून हलवतच राहायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी काही केशरच्या काड्या घालणार आहे. केशरमुळे हलव्याला रंग छान येतो, त्याचबरोबर सुगंध पण छान येतो.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार केशरचा वापर करा. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीही चालू शकतं. हलव्यामध्ये सुरुवातीलाच केशरच्या काड्या घातल्या तर हलवा शिजेपर्यंत याला रंग छान येतो. इथं पहा, हा हलवा आहे तो मी 15 ते 20 मिनिटांसाठी शिजवून घेतला. त्यानंतर यामधलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. हलव्यामधलं दूध 90% आटेपर्यंत हा हलवा मी शिजवून घेतला. आता याच स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर इथं बघा, 1 किलो गाजरांसाठी बरोबर मी 200 ग्रॅम इतकी साखर घालणार आहे. कपने मोजाल तर ही साखर कप भरण्यासाठी अगदी थोडीशी कमी आहे. साखर घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करते. साखर विरघळली की या हलव्याला थोडंसं पाणी सुटतं. ते पाणी आठेपर्यंत पुन्हा एकदा हा हलवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथं पहा, साखरेमुळे हा हलवा थोडासा पातळसर दिसतो. तो आटेपर्यंत आपण याला हलवून शिजवून घेऊयात. साखर घातल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी हलवा शिजवून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला खवा घालायचा आहे. 1 किलो गाजरांसाठी आपल्याला बरोबर 150 ग्रॅम इतक्या खव्याचा वापर करायचा. खव्यामुळे हलवा अगदी क्रीमी बनून तयार होतो. इथं बघा, खवा घातल्यानंतर तो आपल्याला या हलव्यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करायचा. खवा हाताने थोडासा चुरून घ्यायचा आणि मगच या हलव्यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे हलव्यामध्ये खवा पटकन मिक्स होतो. खवा घातल्यानंतर देखील हलवा आपल्याला थोड्या वेळासाठी शिजवायचा आहे. आता हा हलवा बऱ्यापैकी घट्टसर होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे. ड्रायफ्रूटमध्ये इथं मी काजू आणि बदामाचे काप 2 चमचे साजूक तुपामध्ये गरम करून घेतले, ते यामध्ये घालते. डायरेक्ट कच्चे ड्रायफ्रूट न घालता आपण साजूक तुपामध्ये थोडेसे परतून यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे ते ड्रायफ्रूट कच्चे कच्चे लागत नाहीत. आणि असं हे गरम तूप देखील आपण या हलव्यामध्ये घातलं तर आपला हलवा अगदी छान दाणेदार बनून तयार होतो. गरम तुपाचा आणि ड्रायफ्रूटचं मोहन घातल्यानंतर हलवा थोड्या वेळासाठी व्यवस्थित असा मिक्स करायचा. त्यानंतर हलव्याला अगदी छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. हलव्यामध्ये मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत 4 टेबलस्पून इतक्या साजूक तुपाचा वापर केलेला आहे. 1 किलो हलव्यासाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. साजूक तूप ड्रायफ्रूट घातल्यानंतर थोड्या वेळासाठी हलवा परतून घेतला. आता या स्टेजला यामध्ये मी सुगंधाकरता विलायची पावडर घालते. साखरेमध्ये मी थोडीशी विलायची बारीक केलेली होती, त्याची पावडर यामध्ये घातली. विलायची तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं वापरू शकता. विलायचीमुळे आपला हलवा आहे तो अगदी सुगंधित बनून तयार होतो. एकदा व्यवस्थित मिक्स करते. त्यानंतर हा हलवा आपल्याला अगदी छान असा घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचा. इथं बघा, हलवा अगदी छान घट्टसर झालेला आहे. याचा एकसारखा गोळा तयार झालेला आहे. हा हलवा कढईपासून अगदी सहज असा वेगळा होत आहे. त्याचबरोबर हलवा थोड्या वेळासाठी सोडला तर त्याच्याकडेने साजूक तूप सुटत आहे, म्हणजेच आपला हलवा इथं बनवून तयार झालेला आहे. या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवून हलवा शिजला आहे का नाही हे बघू शकतो. हलव्यामध्ये थोडं देखील पाणी राहिला नको किंवा हलवा ओलसर राहिला नको, अशा पद्धतीने अगदी घट्टसर झाला पाहिजे. हलवा उलटण्यावरती घेतला तर तो उलटण्यापासून अगदी सहज असा वेगळा होत आहे. छान असा याचा एकसारखा गोळा तयार झालेला आहे. हलवा अजिबात चिकट देखील झालेला नाही. हलवा अजिबात ओलसर नाही, म्हणजेच आपला हलवा इथं बनवून तयार झालेला आहे.
हा हलवा मी कढईमध्ये थोड्या वेळासाठी पसरून ठेवते, गॅस बंद करते आणि याला कढईमध्येच पूर्णपणे थंड करून घेते. थंड झाल्यानंतर हा हलवा मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथं पहा, हा हलवा मी थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी कढईमध्ये ठेवलेला होता. हा हलवा आता नॉर्मल टेम्परेचरला आलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हलव्याला रंग काय सुंदर आलेला आहे, त्याचबरोबर अगदी दाणेदार असा हलवा बनवून तयार झालेला आहे. बनवून घेतलेला संपूर्ण लाल रंगाचा गाजराचा हलवा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अतिशय दाणेदार आणि चवीला भन्नाट लागणारा हा हलवा आहे. काही जणांना हा हलवा गरमागरम खायला आवडतो तर काही जणांना थंड करून आवडतो. तर इथं बघा, हा हलवा मी नॉर्मल टेम्परेचरला आणलेला आहे. नॉर्मल टेम्परेचरवरती हलवा आला की आपण याला हवाबंद काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकतो. असा हा हवाबंद काचेच्या भरणीमध्ये हलवा आपण फ्रीजशिवाय 2 ते 3 दिवसासाठी स्टोअर करू शकतो. फ्रीजमध्ये हा हलवा साधारणपणे 7 ते 8 दिवसासाठी आरामशीर टिकला जातो. अहो 7 ते 8 दिवस सोडूनच द्या, हा हलवा दुसऱ्या दिवशीपर्यंत उरणारच नाही, इतका टेस्टी बनून तयार होतो. सजावटी करता वरून मी काही पिस्ताचे काप घातले. त्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय लाल रंगाचा दाणेदार त्याचबरोबर क्रीमी असा आपला गाजराचा हलवा तयार आहे. तुम्ही देखील भन्नाट चवीचा गाजराचा हलवा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.